हे नमस्कार मंडळी, आता पावसाळा सुरू झालेला आहे, पण ह्यावेळी जरा लवकरच आलेला आहे पावसाळा. असो, पण त्यानिमित्ताने का होईना रानभाज्या लवकर यायला लागल्यात. तर ह्या आहेत रानभाज्या, रानात मिळणाऱ्या भाज्या. तर नेहमीप्रमाणे आमच्याकडे पावसाळा सुरू झाला की छान छान भाज्या सुरू होतात यायला, ज्या जंगलात मिळतात, पण त्या खूप चांगल्या असतात आणि त्या वर्षाच्या सुरुवातीला खाल्ल्याच पाहिजेत. तर आमच्या घरी आलेल्या आहेत. तर ही आहे कोरलाची भाजी आणि तेलपट आणलेला आहे, शेवळी आणलेली आहे, पुन्हा कुरडूची भाजी असते. तर अशा खूप साऱ्या भाज्या असतात आणि कांद येतात आणि त्याच्या वली बनवल्या जातात. सो ते चहामध्ये खातात. सो खूप छान असतं. गावाकडे राहण्याचा हा एक बेनिफिट खूप असतो. तर मी जिथे राहते तिथे शहरी आहे आणि गावाचं टचसुद्धा आहे, त्यामुळे आम्हाला ह्या सगळ्या भाज्या खायला मिळतात आणि माझ्या घरूनसुद्धा ह्या भाज्या खूप येतात. सो मजा येते आणि टेस्टला तर इतक्या छान असतात. नॉर्मल आपलं तेल कांद्यावरती करायचे. तर मी आता कोरलाची भाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवते. कोरलाची भाजी कशी दिसते मी तुम्हाला दाखवलं, तर तुम्हाला जर कुठे मिळालीच तर तुम्ही नक्की घ्या, कारण की खूप छान लागते कोरळाची भाजी. तर लसूण, मिरची आणि खूप सारा कांदा, ज्या पण ह्या जंगलातल्या भाज्या असतात त्यांना खूप सारा कांदा यूज करा, कारण की त्यांची टेस्ट इतकी मस्त लागते. <laughs> सो खूप चवदार लागते आणि यात जास्त मसाले ॲड करायची गरज नाही आहे. हळद आणि जर तुम्हाला वाटलंच तर थोडासा गरम मसाला आणि मिरचीवरतीच करायची ही भाजी, तर त्यामुळे खूपच टेस्ट येते. आणि साधी सिंपल वरण भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर तर खूपच छान तुम्ही खाऊ शकता. तर ही आहे रेसिपी आणि कोरळाची भाजी तुम्ही बघा, मी तुम्हाला दाखवली, भेटली तर नक्की घ्या आणि रानभाज्या शक्यतो खात जा. त्या फक्त वर्षातनं एकदाच भेटतात, जेव्हा पावसाळ्याची सुरुवात होते. पूर्ण पावसाळाभर नाही मिळत, जेव्हा पावसाळ्याची सुरुवात होते ना त्यावेळेसच ह्या भाज्या भेटतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत. So bye.